बुलढाणा जिल्ह्यातील टाकरखेड ग्रामपंचायतच्या सरपंचांनी गावातील युवकाला अश्लील शिवीगाळ केल्याची घटना घडली असून त्याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मागील काही वर्षांपासून टाकरखेड या गावातील नाल्यांचे सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने ग्रामस्थांना त्याचा त्रास होत आहे. परिणामी ठिकठिकाणी घाण साचल्याने सर्वत्र दुर्गंधी येत आहे. यासह गावातील इतर समस्यांबद्दल ओमसिंग राजपूत या युवकाने फेसबुकवर पोस्ट टाकली. त्यामुळे चिडलेल्या सरपंचाने ग्रामपंचायतमध्ये कामानिमित्त आलेल्या ओमसिंग राजपूत या युवकाला अश्लील शिवीगाळ केली आहे आणि तू फेसबुकवर पोस्ट का टाकली असं म्हणत गावातील नागरिक हे कर भरत नाही, तू त्यांना भरायला सांग, मगच नाल्या साफ होतील असे म्हणतात शिवीगाळ केली. एवढेच नव्हे तर सरपंच त्या युवकाच्या अंगावर धावून गेला. यावेळी सरपंच ग्रामपंचायतमध्ये बनियान आणि टॉवेलवरच खुर्चीवर बसलेले असल्याचे दिसते. दिलीप पाटील असे या सरपंचांचे नाव असून अश्लील भाषेत शिवीगाळ करताना त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा.
शिवी नका देऊ.
देईन.
कशी देसान?
मग?
शिव्या नका देऊ दादा.
हो, घे ना, घे ना, घे.
बोला.
शहाणपणा शिकवतो भोसडीचा, हरामखोर.
काय केलं मी? मग तुम्ही काम करा ना.
लावून नको रे.
कोणाची? मी सरपंच आहे काय?
सगळ्याच्या.
मी सरपंच आहे काय?
हा.
मी काय घरपट्टी भरू? मी बाकी आहे का? मी बाकी आहे?
अरे तुझ्या ना सगळ्याचे बाकी आहे.
नातेवाईकांना सांगू, सरपंच आहे ना तुम्ही, तुम्ही जमा करा.
आम्ही जमा करा.
मग?
तुमचं काम नाही. शहाणपणा शिकवतो हरामखोर इथं.
दादा, बरोबर बोला.
हा बघ, जास्त बोलू नको तू.
जास्त बोलू नको म्हणजे?
जास्त बोलू नको.
काय करता?
झपकी देईन मी ठेवून.
द्या बरं.
हा, फासोळे म्हणून तू फासोळे.
मोडा, मोडा.
हा.
मोडा.
बसा.
अरे बा.
मोडा, मोडा.
हा, एवढं शहाणपणा नको शिकू कुत्र्या.
शिल्लक नाही बोल, तुमच्या घरी काय खायला येत? तुमच्या घरी खायला नाही येत मी.
हा.
काय खायला येत तुमच्या घरी?
तू पोस्ट टाकून दाखव आता एखादी, मग पाय तू. इतके गुन्हे माफ तुले, आता एक टाकून दाखवतो.
जाऊ दे. चल ना.
माफ म्हणजे उपकार करू राहिले काय?
तू जास्त शहाणपणा कुठे आला का?
दादा, चुप बसा ना.
हा?
अंगावर हात नाही घालतो
नाही, तुम्ही मोठे आहे, तुम्ही समजून घ्या.
हरामखोर भोसडीचा.
हो, दादा, चुप बसा ना. जा.
काय तरी शूटिंग काय काढायची ती?
जा भागवत.
चल.
जा.
काढ.
जा भागवत.